किल्ले रायगडावरती मोठ्या उत्साहात छत्रपतींचा Shivrajyabhishek Sohala पार पडला. या सोहळ्यामध्ये संभाजीराजे छत्रपतींनी राज्यसदरेच्या पुनर्बांधणीची मागणी केली होती. दरम्यान सरकार जबाबदारी पार पाडत नसेल तर आम्ही ती पार पाडू असा ठाम पवित्रा घेतला होता. यावर आता मंत्री भरत गोगावलेंनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणालेत bharat gogawale, पाहूया.
पुरावे सापडले, परत एकदा बोलतो, पुरावे आपल्याकडे हाती मिळालेले आहेत. मग तुम्हाला हातात पुरावे मिळाले असतील, पुरातत्व खातं कोणाचं आहे? ते सरकारचंच खातं आहे ना, ते भारतातलेच लोक आहेत ना. मग आपलं राजसदर शिवाजी महाराजांचं राजसदर वैभव काय असेल त्यावेळी आपण हे राजसदर परत का उभा करू शकत नाही? आणि सरकारला मी चॅलेंज करत नाही, पण सरकारला मला सांगायचंय, तुम्हाला जमत असेल जबाबदारी माझ्याकडे द्या, द्या जबाबदारी माझ्याकडे.
जी सदर बांधायची आहे किंवा जिचं काय पुनर् हे करायचं आहे त्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध आहे आणि सरकारच्या माध्यमातून जे पूर्वी जसं होतं तसं करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि तो आम्ही शासनाकडनं मान्य करून घेतो. ज्या काय अडीअडचणी पुरातत्व विभागाच्या आहेत त्या पण एक दिवस जाऊन आम्ही दिल्लीला सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा आणि तो पण मी एक वेळ घेऊन तो आम्ही सोडवतो.